सांगोला तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. बिरोबाचे दर्शन घेऊन घराकडे परतणाऱ्या पती पत्नीच्या दुचाकीचा तिघा चोरट्यांनी पाठलाग केला. पतीच्या पाठीत सत्तूरने वार करून पत्नीच्या गळ्यातील सुमारे 1.5 तोळे सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून चोरटे पसार झाले. ही घटना मंगळवारी 14 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास दुधाळवाडी पाटी ते महादेव मंदिर रोड फॉरेस्टमध्ये कटफळ, तालुका सांगोला येथे घडली. वैभव अर्जुन ढेरे, राहणार खवासपूर, तालुका सांगोला यांनी या प्रकरणी तक्रार दिली. पोलिसांनी तीन इसमांवर गुन्हा दाखल केला. फिर्यादी वैभव ढेरे, त्यांची पत्नी, मुलगा असे तिघे जण मिळून मंगळवारी दुपारी 2च्या सुमारास खोसपूर येथून दुचाकीवरून कोळेगाव, तालुका माळशिरस येथील मामा कचरे यांच्याकडे बिरोबा यात्रेनिमित्त गेले होते. मामाची भेट व बिरोबाचे देवदर्शन घेऊन पती पत्नी मुलासह सायंकाळी 6:30च्या सुमारास कोळेगाव येथून माहुद मार्गे कटफळ दुधाळवाडी पाटी फॉरेस्टच्या रोडने घराकडे निघाले होते. यावेळी पाठीमागून दुचाकीवरून पाठलाग करणाऱ्या तिघांनी फिर्यादीला लांडा महादेव मंदिराकडे जाणाऱ्या फॉरेस्ट रोडमध्ये गाठले. दुचाकी चालविणाऱ्या तरुणांनी फिर्यादीच्या दुचाकी थांबविण्याचा प्रयत्न केला. ते थांबत नसल्यामुळे पाठीमागे बसलेल्या दुसऱ्याने सत्तूरने त्यांच्या पाठीत वार केला. तिसऱ्याने पत्नीच्या गळ्यातील 1.5 तोळा सोन्याचे मंगळसूत्र हिसकावले. त्यावेळी पती पत्नी ओरडू लागल्याने त्यांनी पती पत्नीला जीवे मारण्याची धमकी देऊन तेथून धूम ठोकली. त्यांचा पाठलाग केला असता वाटेत त्यांची दुचाकी मिळून आली, परंतु ते तिघे जण सापडले नाहीत.